Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. इयत्ता दहावी Akshar Bharti Marathi या पाठ्यपुस्तकातील कविवर्य नारायण सुर्वे यांनी लिहिलेली दोन दिवस ही कविता आज आपण अभ्यासणार आहोत. या कवितेचा भावार्थ आपण जाणून घेणार आहोत. प्रथमतः आपण नारायण सुर्वे यांचा परिचय या ठिकाणी करून घेऊया. नारायण सुर्वे यांचा कार्यकाल हा इसवी सन एकोणीसशे सव्वीस ते दोन हजार दहा हा त्यांचा कार्यकाल आहे. तर नारायण सुर्वे हे एक प्रथितयश कवी. त्यांचे ऐसा गामी ब्रह्म, माझे विद्यापीठ, जाहीरनामा, सनद, नव्या माणसाचे आगमन इत्यादी कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. त्यांच्या स्वतःच्या प्रकृतीशी जुळणारी, निवेदनात्मक संवादाचा वापर प्रभावीपणे करणारी, बोलीभाषेशी जवळीक साधणारी, गद्याच्या अंगाने जाणारी विशिष्ट शैली सुर्वे यांनी निर्माण केली. कामगार जीवनाची सुखदुःखे त्यांच्या काव्यलेखनाच्या प्रेरणास्थानी असतात. म्हणूनच नारायण सुर्वे यांना कामगारांचं कवी म्हणून ओळखलं जातं. माणसांवरील अपार श्रद्धेतून त्यांची कविता साकारलेली आहे. तर हा झाला कविवर्य नारायण सुर्वे यांचा अल्पसा परिचय. तर या कवितेची जी मध्यवर्ती कल्पना आहे हे आपण थोडक्यात या ठिकाणी जाणून घेऊया. तर प्रस्तुत दोन दिवस या कवितेतून दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले असं जीवनाचं वास्तव चित्र रेखाटताना भाकरीचा चंद्र शोधण्यातच जिंदगी बर्बाद झाली असं भीषण जीवन सत्य कवीनं मांडलं आहे. पण हे सत्य मांडताना जगाच्या या शाळेत दुःख पचवून जगण्याची शिकवण आपल्याला मिळाल्याचे या ठिकाणी कवी सूचित करतात. म्हणजेच प्रस्तुत कवितेमध्ये श्री नारायण सुर्वे यांनी जीवनाचं वास्तव चित्र अतिशय दाहक अशा शब्दांमध्ये मांडलेलं आहे. दोन दिवस प्रतीक्षेत गेले म्हणजेच वाट पाहण्यात गेले आणि दोन दिवस दुःखात गेले.
पोटाच्या भुकेसाठी जीवन खर्ची पडलं आणि फक्त जीवनामध्ये अश्रूंची साथ लाभली, अशा प्रकारचं भीषण वास्तव नेमक्या शब्दांमध्ये कवींनी मांडलेलं आहे. तर आपण कवितेला सुरुवात करूया. दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले, हिशोब करतो आहे किती राहिलेत डोईवर उन्हाळे. शेकडो वेळा चंद्र आला, तारे फुलले, रात्र धुंद झाली, भाकरीचा चंद्र शोधण्यातच जिंदगी बर्बाद झाली. हे हात माझे सर्वस्व दारिद्र्याकडे गहाणच राहिले, कधी माना उंचावलेले, कधी कलम झालेले पाहिले. हरघडी अश्रू वाळविले नाहीत, पण असेही क्षण आले तेव्हा अश्रूच मित्र होऊन साह्यास धावून आले. दुनियेचा विचार हरघडी केला, अगा जगमय झालो. दुःख पेलावे कसे, पुन्हा जगावे कसे, याच शाळेत शिकलो. झोतभट्टीत शेकावे पोलाद तसे, आयुष्य छान शेकले. दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले. तर ही कविता ऐसा गामी ब्रह्म या त्यांच्या कविता संग्रहामधून घेण्यात आलेली आहे. तर आपण या ठिकाणी कवितेचा शब्दशः अर्थ म्हणजेच कवितेचा भावार्थ या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर प्रस्तुत दोन दिवस या कवितेमध्ये जे कष्टकरी कामगार आहेत, या कामगारांच्या आयुष्यातील म्हणजेच जीवनातील वास्तव परिस्थिती, वास्तव म्हणजे खरी परिस्थिती ही स्पष्ट करताना सांगताना कवी नारायण सुर्वे या ठिकाणी म्हणतात, दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले. म्हणजेच या ठिकाणी कवींना सूचित करायचं आहे की माणसाचं जीवन हे अगदी अल्प आहे, म्हणजे कमी आहे. आणि ते जणू काही या ठिकाणी म्हणतायत की माणसाचं जे जीवन आहे ते चारच दिवसाचं आहे. म्हणून या ठिकाणी ते म्हणतायत दोन दिवस वाट पाहण्यात गेले आणि दोन दुःखात गेले. म्हणजे माणसाचं अल्पसं असणारं, चार दिवसाचं असणारं हे आयुष्य आणि या चार दिवसाच्या आयुष्यामध्ये है ना, त्यातील दोन दिवस म्हणजे चांगलं जीवन मिळेल, आपल्या वाट्याला सुख येईल याची वाट पाहण्यात गेले. आणि उरलेले जे दोन दिवस आहेत हे दोन दिवस दुःखात गेले, म्हणजेच है ना पोटा पाण्याच्या विवंचनेत गेले. हिशोब करतो आहे किती राहिलेत डोळीवर डोईवर उन्हाळे. बघा डोईवर, डोईवर म्हणजे डोक्यावरती. आणि बघा म्हणजे आता किती उन्हाळे जायचे उरलेत, म्हणजे है ना, म्हणजे आपलं उल उरलेलं आयुष्य म्हणजेच आपलं शिल्लक राहिलेलं जे आयुष्य आहे है ना, अजून उन्हामध्ये आपल्याला अजून किती रापायचं आहे, किती कष्ट करायचं आहे, किती काय काय सहन करायचं आहे, याच गोष्टीचा मी हिशोब करतो आहे. हिशोब करणे म्हणजे काय करणे, मोजमाप करणे, काउंट करणे. बघा पुढच्या ओळी बघा आता. शेकडो वेळा चंद्र आला, तारे फुलले, रात्र धुंद झाली. म्हणजेच चंद्र बघा आता, चंद्र हे सौंदर्याचं प्रतीक आहे आणि चंद्राचं जे चांदणं असतं अगदी ते शीतल असतं. मग कविवर या ठिकाणी काय म्हणतात की शेकडो वेळा चंद्र आला. शेकडो वेळा म्हणजेच है ना शंभर वेळा, म्हणजे या ठिकाणी बऱ्याचदा चंद्रासारखं चमचमतं शीतल प्रकाशाचे चांगले दिवस मी पाहिले आणि तारेसुद्धा फुलले. म्हणजे तारे फुलले म्हणजे काय झालं तर काही दिवस म्हणजेच काही रात्री, जसं आपण है ना चांदण्या रात्री जी असते चमचमणारे चांदणे आकाशात पसरलेले असतात है ना, आणि त्या चांदण्यांचा चंद्राचा प्रकाश सर्वत्र फुललेला असतो. अगदी त्याप्रमाणे तारे फुललेले पाहिले आणि अशा काही रात्री है ना आनंदाच्या सुद्धा पाहिल्या. म्हणजेच शेकडो वेळा चंद्र आला, तारे फुलले, रात्र धुंद झाली. भाकरीचा चंद्र शोधण्यातच जिंदगी बर्बाद झाली. बघा भाकरीचा चंद्र म्हणजे भाकरीचा चंद्र म्हणजे काय, तर चंद्र हे सौंदर्याचं प्रतीक आहे आणि भूक ही सनातन आहे.
म्हणजे भुकेल्या पोटी सौंदर्य सौंदर्याचा आस्वाद घेता येत नाही, नाही ना. पोटामध्ये भूक असेल तर आपल्याला है ना जे समोर दिसणारं जे सौंदर्य त्या सौंदर्याचा आपल्याला आस्वाद घेता येत नाही, म्हणजे त्याची चव चाखता येत नाही. म्हणजेच आपण गरिबीमध्ये आयुष्य है ना जे जगतात त्यांना भाकरी मिळवण्यातच त्यांचं आयुष्य खर्च होतं. म्हणून कवी या ठिकाणी म्हणतायत है ना, म्हणजे प्रत्यक्षामध्ये दिसणारा जो चंद्र आहे त्यांना प्रत्यक्षामध्ये दिसणाऱ्या त्या चंद्रापेक्षा भाकरीचा चंद्र जास्त जवळचा वाटतो, है ना. म्हणजेच हे समोर जे दिसणारं सौंदर्य आहे हे सौंदर्य पोटामध्ये भूक असल्यानंतर त्या सौंदर्याचा आस्वाद घेता येत नाही, त्या सौंदर्य सौंदर्याची चव चाखता येत नाही. म्हणून प्रत्यक्ष दिसणाऱ्या या चंद्रापेक्षा आपल्याला है ना भाकरी मिळवण्यातच म्हणजेच भाकरीचा चंद्र त्यांना अगदी जवळचा वाटतो. बघा, म्हणजेच काय म्हणलंय की है ना, पण भूक शमवण्यामध्ये, गरिबीत उदरनिर्वाह करण्यामध्ये म्हणजेच गुजराण करण्यामध्ये हे सगळं आयुष्यच दोन दिवसाचं आयुष्य म्हणजे अर्ध आयुष्य या ठिकाणी बरबाद होतंय, खराब होतंय. पुढच्या ओळींमध्ये बघा, हे हात माझे सर्वस्व. सर्वस्व म्हणजे काय तर सर्व काही, म्हणजे सर्वस्व स्वतःचं अस्तित्व म्हणजेच हात आहेत ना, कामगारांचे सगळ्यात सर्वस्व हात आहेत. तर हे हात माझे सर्वस्व दारिद्र्याकडे गहाणच राहिले. बघा, दारिद्र्य म्हणजेच गरिबी, दैन्य. तर हे सर्वस्व असणारे माझे हात म्हणजे ज्या हातांनी मी कष्ट केलं नाही ना. आणि या ठिकाणी कवींना म्हणायचं आहे की हात हे माझं कर्तृत्व आहे, है ना, हात माझं कर्तृत्व आहे आणि हेच कर्तृत्व असणारे माझे हात हे माझं सर्वस्व आहे. पण हेच सर्वस्व असणारे माझे हात दारिद्र्याकडे मी गहाण ठेवले म्हणजेच तारण ठेवले, है ना. हे हात माझे सर्वस्व मी दारिद्र्याकडे गहाणच राहिले, कधी माना उंचावलेले कधी कलम झालेले पाहिले. म्हणजे बघा, हात हे कर्तृत्वाचं प्रतीक मानलं गेलेलं आहे आणि हे कलम झालेले, कलम म्हणजे काय है ना, कलम झालेले हात म्हणजे है ना काटलेले किंवा छाटलेले.
म्हणजेच बघा, कर्तृत्वाचं प्रतीक असणारे हात आणि पोटा पाण्याच्या विवंचनेमध्ये, म्हणजे पोटाची आग शमवण्यासाठी, मिटवण्यासाठी है ना, ते कष्टामध्येच ते हात त्यांचे कर्तृत्व हरवून जात आहेत. म्हणून या ठिकाणी कलम झालेले हात म्हणजेच जायबंदी झालेले हात असं या ठिकाणी कवीने म्हटलंय. कधी माना उंचावलेले, कधी कलम झालेले पाहिले, हरघडी अश्रू वाळविले नाहीत. हरघडी म्हणजेच प्रत्येक वेळेला, अश्रू वाळविलेच नाहीत म्हणजेच बघा या ठिकाणी म्हणजे है ना, कधी माझ्या हातून मान आपली अभिमानाने उंचावेल असं कर्तृत्व घडलंच नाही. कारण हात नेहमी सतत दारिद्र्यामध्येच राहिले. दारिद्र्यामुळे माझे हात जायबंदी झाले, माझे हात कलम झाले, त्याच्यामुळं माझ्या हाती काही लागलंच नाही. आणि मी जे पाहिलेली स्वप्न आहेत ती स्वप्न मातीमोल झाली, धुळीस मिळाली. पुढची ओळ बघा, तेव्हा अश्रूच मित्र होऊन साह्यास धावून आले. म्हणजे आयुष्यामध्ये कष्ट सहन करताना डोळ्यात अश्रू आले, म्हणजे दुःखच वाट्याला आलं. आणि ती आयुष्यामध्ये दुःख सहन करताना जे डोळ्यामध्ये अश्रू आले तर ते अश्रू मी दरवेळेला कोरडे केलेच नाही, म्हणजे ते अश्रू मी पुसलेच नाही. कारण अशा या खडतर आयुष्यामध्ये माझ्यावर अशीही वेळ आली की त्या अश्रूंनीच मला साथ दिली है ना. तेव्हा अश्रूच मित्र होऊन साह्यास धावून आले. साह्यास म्हणजे मदतीला है ना, म्हणजे ते मी अश्रू काय केले, पुसलेच नाहीत आणि जणू काही एखाद्या मित्रासारखे ते अश्रू माझ्या मदतीला धावून आले. आता बघा शेवटच्या पंक्तीमध्ये, दुनियेचा विचार हरघडी केला, आगा जगमय झालो. आगा म्हणजे असा, बघा दुनियेचा, दुनिया म्हणजेच जग, विश्व, आणि या दुनियेचा विचार हरघडी, हरघडी म्हणजे प्रत्येक वेळेस, प्रत्येक वेळेला मी कधीही स्वतःचा विचार केला नाही है ना, मी कधी स्वार्थी झालो नाही आणि मी फक्त या जगाचा विचार केला, या समाजातील माणसांचा विचार केला आणि त्यांची सुखदुःख मी आपली मानली आणि त्यांची सुखदुःख मानता मानता मी जगाचाच होऊन गेलो, म्हणजेच आगा जगमय झालो, म्हणजे मी जगाचाच झालो.
पुढच्या ओळींमध्ये बघा, दुःख पेलावे कसे पुन्हा जगावे कसे याच शाळेत शिकलो. म्हणजे माणसांचा विचार करता करता त्यांची सुखदुःख आपली मानत गेलो आणि मी त्या जगाचाच होऊन गेलो. त्यामुळं दुःख कसं झेलावं, ते कसं पेलावं, पेलावं म्हणजे सहन करावं, कसं सहन करावं है ना, आणि मी धीर धरून पुन्हा कसं जगावं ते मी याच शाळेत शिकलो. म्हणजे याच अनुभवाच्या शाळेत मी हे सगळं शिकलो. मग झोतभट्टीत शेकावे पोलाद तसे. बघा, पोलाद म्हणजे लोखंड, स्टील. मग ज्या प्रकारे एखादा कारखाना असतो म्हणजेच फॅक्टरी असते आणि त्या फॅक्टरीमध्ये जसं ते पोलाद शेकतं, म्हणजे पोलाला पोलादाला है ना वितळवलं जातं, त्याला गरम केलं जातं, अगदी त्या पोलादाप्रमाणे माझं आयुष्य शेकून गेलं आहे. म्हणजेच म्हणलं या ठिकाणी ना, झोतभट्टीत शेकावे पोलाद तसे आयुष्य छान शेकलं, दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले. म्हणजेच है ना, माझ्या आयुष्यामध्ये असे बरे बरे वाईट म्हणजे चांगले वाईट असे अनेक प्रसंग आले आणि या बऱ्या वाईट प्रसंगाच्या आगीतून मी है ना है ना या तावून सुलाखून या ठिकाणाहून मी निघलो आणि दोन दिवस वाट पाहण्यात गेले. म्हणजे चार दिवसाचं आयुष्य आहे. या चार दिवसाच्या आयुष्यामधील दोन दिवस म्हणजे अर्ध आयुष्य है ना. चार दिवसाचं आयुष्य म्हणजे अल्प आयुष्य आहे, कमी आयुष्य आहे. आणि या अल्पशा असणाऱ्या आयुष्यामधील जगताना दोन दिवस सुखाच्या प्रतीक्षेत गेले की आता सुख येईल, उद्या सुख येईल, आणि हे सुखाच्या प्रतीक्षेत मी वाट पाहण्यात खर्ची घातलं आणि उरलेलं जे दोन दिवसाचं आयुष्य आहे, म्हणजे दोन दिवसाचं म्हणजेच अर्ध आयुष्य, हे मी दुःखात काढलं. तर हा ना, या कवितेचा दोन दिवस या कवितेचा हा भावार्थ या ठिकाणी आपण जाणून घेतला है ना. तर है ना, प्रस्तुत कविता तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच है ना कमेंट्स करून कळवा आणि आपला असाच प्रतिसाद राहू द्या. धन्यवाद.